राज्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांना भरघोस मदतीचं पॅकेज राज्य सरकारकडनं जाहीर करण्यात आलं आणि त्या तालुक्यांचे नावं आणि त्या नावांचा जी आर काढण्यात आला. त्यामधून प्रामुख्याने चाळीसगाव तालुक्याचं नाव वगळण्यात आलं होतं आणि चाळीसगाव तालुक्याचं नाव पुन्हा जी आर नवीन काढून क- समाविष्ट करण्यात आलं. त्याच प्रकरणात अनेक चर्चा अ, चाळीसगाव तालुक्यामध्ये अनेक घडामोडी रंगल्यात. माझ्यासोबत चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण आहेत. खऱ्या अर्थाने कारण की जी आरमध्ये चाळीसगावचं नाव वगळण्यात आलं होतं, परंतु तुम्ही शेतकऱ्यांना शब्द दिला होता की चोवीस तासाच्या आत यामध्ये शेतकऱ्यांना भरघोस मदतीचं जे जी आरमध्ये जे नाव आहे ते समाविष्ट करण्यात येईल. कशा पद्धतीने हे करण्यात आलं?
खरं तर <clears throat> relief पॅकेजमध्ये चाळीसगाव आणि जिल्ह्यातले अजून काही गावं तालुके वगळण्यात आली होती. चारच तालुके जिल्ह्यातली घेण्यात आली होती, नंतर ती तेरा करण्यात आली आणि राज्यातले जवळजवळ पंचवीस ते तीस तालुके अजून त्यात वाढवण्यात आली. नऊ तारखेच्या जी आरमध्ये ती नावं नव्हती. त्या दिवशी सन्माननीय गिरीश भाऊ यांनी स्वतः सेक्रेटरी आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून पुन्हा तो जी आर हा शासन आदेश हा निर्गमित केला आणि जी तालुके महाराष्ट्रातनं राहिली होती, जिल्ह्यातनं राहिली होती, त्यांना पुन्हा समाविष्ट करून म्हणजे महाराष्ट्रातलं आतापर्यंतच्या रिलीफ पॅकेजमधलं एक चांगलं हे रिलीफ पॅकेज राहिलं आहे. शेतकऱ्यांना मदत देणारं सरकार म्हणून सरकारने तात्काळ मदत केली.
विरोधकांकडून मोठ्या अ, टीका बी तुमच्यावर करण्यात आल्यात आणि सांगितण्यात आलं की शेतकऱ्यांची थट्टा करण्यात आलेली आहे.
असं आहे की बघा, विरोधकांचं काम विरोधक करतील, त्यांना शब्दांच्या बाजार मांडण्याच्या पलीकडे त्यांच्याकडे काही नाही. खरं तर त्यांचा राजकीय बाजार उठला आहे, त्यांना फार उत्तर देण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांचं हिताचं सरकार कोण आहे, शेतकऱ्यांचं काम करणारी लोक कोण आहेत, त्याच्यामुळे मला ती सांगण्याची फार गरज नाही आहे. देवाभाऊ कशा पद्धतीने काम करताय हे उघड्या महाराष्ट्र डोळ्याने बघतोय.
तुम्ही स्वतः जिल्हा अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी केली होती, चाळीसगावमध्ये काय स्थिती होती त्याचा पूर्ण आढावा सुद्धा तुम्ही घेतला, पूर्ण डाटा जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही दिला, परंतु यामध्ये तालुक्याचं नावच वगळण्यात आलं. नेमकं ही चुकी कोणाची, अधिकाऱ्यांची की?
असं आहे की प्रशासकीय स्तरावर कृषी विभाग आणि जिल्हाधिकारी यांनी पाठवलेला अहवाल हा आयुक्तांच्या मार्फत कदाचित जी आर काढत असताना त्या डेटा त्यांचा तिथं पोहोचला नसेल, काही टेक्निकल अडचणीमुळे त्यात शासनाने त्याच्यामध्ये पुन्हा चूक दुरुस्ती करून नवीन शुद्धीपत्रकही काढलं आणि सांगितलं की हे समाविष्ट ना तालुके करता येतील. मला असं वाटतं की या गोष्टीकडे राजकीय दृष्टिकोनातून बघायची गरज नाही. हे सरकार लक्षात आल्यानंतर काही तालुके यापासून वंचित राहत आहे. चोवीस घंट्याचा आज जी आर काढला, अगोदर तर मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणं अवघड असायचं. आत्ताचे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री चांगलं काम करतायत. एका रात्रीत त्यांनी शेतकऱ्यांना जो तालुके सुटले ते दिलेत. मला असं वाटतं की हे प्रत्येकच गोष्टी विरोधक आता त्यांचं राजकारण करतील, काय राजकीय अँगलने बघितलं नाही पाहिजे. त्यांच्यावर बोलायचं म्हटलं तर सन्माननीय उबाठाचे त्या वेळचे मुख्यमंत्री, त्यांना मंत्रालय माहीत नव्हतं, शासन माहीत नव्हतं, प्रशासन माहिती नव्हतं. त्याच्यामुळे बोलाचा भात आणि बोलाची कढी त्यांनी सगळ्या तालुक जिल्ह्या राज्याने जिल्ह्याने सगळ्या तालुक्यांनी पाहिली आहे. काही बोलण्याची गरज नाही, त्यांचा पुरा बाजार उठलाय.
उबाठावरूनच विषय निघाला, उबाठाचेच नेते म्हणायला लागले की चाळीसगावचं नाव तर समाविष्ट करण्यात आलंय, परंतु जे भरघोस पॅकेज मिळणार होतं ते पॅकेजमधून काही ज्या गोष्टी आहेत त्या वगळण्यात आल्या आहे, कितपत योग्य?
असं आहे की उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, त्यांनी तो जी आरचा अर्थच त्यांना काढता आला नाही. जे रिलीफ पॅकेजमध्ये परिशिष्ट अ म्हणून जे काही S D R F N D R एफचे निकष आहेत ते सर्व निकष देखील या दहा तारखेच्या जी आरला सर्व तालुक्यांना लागू आहेत. त्याच्यामुळे त्याची काही फार विषयाची चर्चा करण्याची गरज नाही. विरोधक आहेत, राजकीय शब्दांचा भडीमार करणे, शब्दांचा खेळ करणे हे त्यांचं काम आहे, त्यांना त्यांचं काम करू द्या.
निश्चितच या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्ण पॅकेज मिळेल असं विधान या ठिकाणी आमदार मंगेश चव्हाण यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, mumbai.